मित्रांनो आवाज आता येतोय का? आता आवाज येतोय काय मित्रांनो? आता आवाज येतोय काय मित्रांनो? आता आवाज येतोय काय? आवाज आवाज आता येतोय का मित्रांनो? ओके, अनिकेत सर ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद. अंकिता मॅडम धन्यवाद धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. ओके, आवाज येतोय आता, ठीक आहे, चला सुरू करूया. ओके सुरेश सर, पुन्हा एकदा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे सगळ्यांना, नमस्कार, परत एकदा नमस्कार सगळ्यांना. चला, खालील वाक्यातील कर्म ओळखायचं आहे. शेजारच्या विद्या काकूच्या मुलाने मला पुस्तक दिले, ह्या वाक्यात मला पण कर्म आहे आणि पुस्तक पण कर्म आहे, पण प्रत्यक्ष कर्म पुस्तक आहे म्हणून आपण उत्तर देऊया पुस्तक. ठीक आहे, चला आवाज येतोय आता, चला पुढचा प्रश्न बघू. पांढरी टोपी घातलेला मुलगा खोड्या करतो, या वाक्यातील उद्देश विस्तार ओळखा. उद्देश विस्तार विचारले, उद्देश विस्तार. नमस्कार जयश्री मॅडम, जयश्री मॅडम नमस्कार. ओके, बरोबर आहे मित्रांनो, शाबास, सगळ्यांचं बरोबर आहे मित्रांनो, खूप छान. हे बघा, खोड्या करणारा कोण? खोड्या करणारा कोण तर मुलगा. मुलगा झाला कर्ता, कर्ता म्हणजेच उद्देश, आणि उद्देशाबद्दल जे माहिती सांगतंय त्याला म्हणायचं उद्देश विस्तार. कर्त्याबद्दल जे माहिती सांगतंय त्याला म्हणायचं उद्देश विस्तार. मुलगा कसा, कुठ, कस, कुठला मुलगा? पांढरी टोपी घातलेला मुलगा. कुठला मुलगा तर पांढरी टोपी घातलेला मुलगा, म्हणून पर्याय क्रमांक चार बरोबर. सगळ्यांचं बरोबर आहे मित्रांनो, खूप छान, मस्त. चला पुढचा प्रश्न बघूया. पहाटेच्या वेळी चाफा गंधित व मादक भासतो, या वाक्यातील उद्देश ओळखा. पहाटेच्या वेळी चाफा गंधित व मादक भासतो, उद्देश विचारलाय. उद्देश, उद्देश म्हणजेच कोण? कर्ता. बरोबर आहे, बरोबर आहे, शाबास मित्रांनो, शाबास, सगळ्यांचं बरोबर, खूप छान, बरोबर बरोबर, शाबास मित्रांनो, बरोबर आहे, बरोबर आहे मित्रांनो, सगळ्यांचं बरोबर, शाबास, सगळ्यांचं बरोबर. हे बघा, मादक भासणारा काय? मादक भासणारा काय तर चाफा. भासणारा कोण? चाफा. मादक भासणारा कोण तर चाफा, म्हणून चाफा करताय म्हणजेच उद्देश आहे, म्हणून चाफा उद्देश. बरोबर आहे मित्रांनो, शाबास. पुढचा बघूया. सुधीरने वर्षभर नियमित अभ्यास केला, या वाक्यातील विधेय विभाग ओळखा. विधेय विभाग विचारले, हा विधेय विभाग. हम्म सुधीरने वर्षभर नियमित अभ्यास केला, या वाक्यातील विधेय विभाग.
बरोबर, बरोबर आहे मित्रांनो, शाबास. बरोबर, सगळ्यांचं बरोबर मित्रांनो, खूप छान, बरोबर आहे, बरोबर आहे. हे बघा, केला, केला हे क्रियापद आहे, बरोबर. केला हे क्रियापद आहे. मग क्रियापद हे जे क्रिया केला जे क्रियापद आहे त्या क्रियापदाबद्दल जादाची माहिती काय काय आहे, कधी केला, वर्षभर केला, कसा केला, नियमितपणे केला, आणि काय केला तर अभ्यास केला. आता या वाक्यामधलं हे झालं सगळं उद्देश विस्तार, सॉरी विधेय विस्तार. ह्यो विधेय विस्तार आहे आणि हे विधेय आहे, आणि विधेय विस्तार आणि विधेय मिळून बनतंय विधेय विभाग, म्हणून पर्याय क्रमांक चार बरोबर, वर्षभर नियमित अभ्यास केला. हं? शाबास मित्रांनो, सगळ्यांचं बरोबर आहे, खूप छान. कर्म हे विधेय विभागाचाच एक भाग असतं, हे लक्षात घ्या. विष्णुशास्त्री चिपळूणकरांनी निबंधमाला विचाररत्नांची खाण आहे, सॉरी विष्णुशास्त्री चिपळूणकरांची निबंधमाला विचाररत्नांची खाण आहे या वाक्यातील विधेय ओळखा. विधेय अतिशय सोपं आहे. विधेय म्हणजे क्रियापद, बरोबर. विधेय म्हणजेच क्रियापद. क्रियापद कोण आहे इथं? बरोबर, शाबास मित्रांनो, शाबास. क्रियापद कोण आहे? आहे. फक्त आहे कुठं आहे काय नाही आहे. मग आहे काय आहे तर विचाररत्नांची खाण आहे. विचाररत्नांची खाण आहे हे सगळं झालं विधेय, म्हणून पर्याय क्रमांक चार बरोबर. शाबास मित्रांनो, खूप छान, सगळ्यांचं बरोबर आहे, परफेक्ट बरोबर आहे सगळ्यांचं. चला पुढचं बघूया. पुढील वाक्यातील अधोरेखित वाक्य पृथक्करणातील स्थान ओळखा. श्रीमंत लोक गरिबांना तुच्छ लेखतात. श्रीमंत लोक गरिबांना तुच्छ लेखतात. विधेय, उद्देश, कर्म, कर्मविस्तार. लोक काय आहे? लोक एकटा आहे, नाही आहे. <laughs> होय होय विदाक्षी मॅडम, वाक्य जरा विचित्र झालं ना, एकटा आहे नाही आहे. ओके, बरोबर आहे मित्रांनो, शाबास, सगळ्यांचं बरोबर आहे. तुच्छ लेखतात, तुच्छ लेखणारे कोण? श्रीमंत लोक. तुच्छ लेखणारे कोण? लोक. म्हणजे हा उद्देश झाला, उद्देश म्हणजेच कर्ता झाला, बरोबर. कुठं आहे? पर्याय क्रमांक दोन मध्ये. शाबास मित्रांनो, सगळ्यांचं बरोबर आहे. उद्देश कोण आहे? लोक आहे. शाबास. पुढचा बघूया. पुढील वाक्यातील मूळ विधेय कोणते? मूळ विधेय विचारले. हा, विधेय म्हणजेच काय माहित आहे तुम्हाला. जयंतास घरी जाण्यास उजाडले. जयंतास घरी जाण्यास उजाडले.
विधेय विचारलंय, विधेय विस्तार किंवा विधेय विभाग विचारला नाही आहे, विधेयांग विचारलं नाही. बरोबर मित्रांनो, शाबास, सगळ्यांचं बरोबर. उजाडले हे या वाक्यातलं कोण आहे? विधेय आहे, क्रियापद आहे. बरोबर, क्रियापद म्हणजेच विधेय. पर्याय क्रमांक चार बरोबर. शाबास मित्रांनो. भावकर्तरी प्रयोग बरोबर. सूरज सर भावकर्तरी प्रयोग बरोबर आहे, परफेक्ट बरोबर. पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दांचे वाक्य पृथक्करणातील स्थान ओळखा. गेल्या दोन महिन्यात मी तुम्हाला एकही पत्र लिहिले नाही. तुम्हाला एकही पत्र हे काय आहे विचारले. तुम्हाला एकही पत्र हे काय आहे? बरोबर आहे मित्रांनो, बरोबर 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 आहे. शाबास शाबास, सगळ्यांचं बरोबर, खूप छान. ओके, सांगू काय? हे बघा मित्रांनो, तुम्ही पर्याय क्रमांक किती दिलाय? तीन आणि चार, तीन चार तीन चार, कन्फ्यूज आहे सगळे. तीन चार तीन चार कन्फ्यूज आहे सगळे. सांगू काय? सांगतो सांगतो. हे बघा, हे बघा, तीन नंबरवाले बरोबर आहेत आणि चार नंबरवाले चुकलंय. तीन नंबरवाले बरोबर आहेत. एक लक्षात घ्या, नाही हम्म नाही लिहिणारा कोण? लिहिणारा कोण तर मी. मी हा झाला उद्देश. आणि लिहिलेले काय तर पत्र, लिहिलेले पत्र, पत्र आहे कर्म, पत्र आहे कर्म. आणि पत्राबद्दल माहिती सांगितल्या, पत्राबद्दल माहिती सांगितल्या. किती पत्र? एक पत्र. आणि तुम्हाला कुणाला लिहिलंय तर तुम्हाला लिहिलंय, म्हणजे हे कर्म आणि कर्मविस्तार आहे. कर्म आणि कर्मविस्तार आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीन बरोबर. गेल्या दोन महिन्यात ह्यो झाला विधेय विस्तार. हां, गेल्या दोन महिन्यात हे विधेय विस्तार झाला, कर्मविस्तार आहे तो. ठीक आहे, <laughs> असू दे, चुकू दे चुकू दे, काय प्रॉब्लेम नाही. हां, चला पुढचं बघूया. गतवर्षी मी एकही चित्रपट पाहिला नाही या वाक्यातील विधेय विभाग ओळखा. विधेय विभाग ओळखायचा आहे. गतवर्षी मी एकही चित्रपट पाहिला नाही. संगीता मॅडम, हे बघा, बऱ्याच जणांचं चुकलंय, पण चुकलं तर काय टेन्शन घ्यायचं नाही, चुकू दे की, इथं तुम्हाला शिकायला वाव आहे. चुकलं तरी चालतंय इथं. ओके, ओके, आता बरोबर आहे सगळ्यांचं. हां, आता बरोबर आहे सगळ्यांचं. ठीक आहे. हे बघा, मला सांगा वाक्यातील विधेय विभाग ओळखायचा आहे. विधेय कोण आहे आधी? पाहिला नाही. पाहिला नाही हे विधेय आहे, बरोबर. पाहिला नाही हे विधेय आहे आणि नाही बद्दल, पाहिला नाही बद्दल काय काय माहिती सांगितली आहे? कधी पाहिला नाही? गतवर्षी पाहिला नाही. काय पाहिला नाही? एकही चित्रपट पाहिला नाही. म्हणजे गतवर्षी एकही चित्रपट पाहिला नाही हे सगळंच विधेयाचीच माहिती सांगायलंय. म्हणजे हे सगळंच विधेय विस्तार आहे, विधेय विस्तार आणि विधेय आहे, म्हणून ह्यो विधेय विभाग आहे. बरोबर आहे सगळ्यांचं? शाबास. होय, सगळी खूप हुशार झाले आहेत, कारण एकापेक्षा एक विचित्र प्रश्न इथं सगळे बघितलेत. हं? वाक्य पृथक्करण करताना कर्म कोणत्या विभागात ठेवतात? वाक्य पृथक्करण करताना कर्म कोणत्या विभागात ठेवतात? मूळ उद्देश, उद्देश विस्तार, मूळ विधेय, विधेय विस्तार. बरोबर आहे ऋषिकेश सर, ऋषिकेश सर बरोबर आहे. टाइम झाला आहे, पण काय करूया, हे बघा दहा प्रश्न शिल्लक आहेत. किती प्रश्न शिल्लक आहेत? दहा प्रश्न. दहा प्रश्न शिल्लक आहेत. पटापटा दहा प्रश्न संपवूया, म्हणजे हे प्रकरण संपतंय. ठीक आहे, हे प्रकरण संपतंय. दहा प्रश्न आहेत, फास्ट संपवू. चला ओके मग मॅडम फास्ट संपवूया. बरोबर आहे. हे बघा विधेय विस्तार, हां कर्म कोणत्या विभागात घालणार? विधेय विस्तार विभागात घालणार. बरोबर आहे. चला पुढचं बघू. मी अलीकडे तुम्हाला एकही पत्र लिहिले नाही या वाक्यातील अधोरेखित शब्दाचे वाक्य पृथक्करण करा. आत्ताच आहे बघा ते, आत्ताचा सेम प्रश्न आहे, तोच प्रश्न आहे. काय आहे हे? पत्र, कर्म आणि तुम्हाला एकही कर्मविस्तार, म्हणजे पर्याय क्रमांक दोन बरोबर. ओके, मीच सांगून टाकलो कारण <laughs> संगीता मॅडम तुमचा आता स्वयंपाक झाला आहे, घेऊन टाका. बर, खरं बाकीचे जेवायचे असतील अजून. हां, एवढं पटापटा घेऊया. चला, खालील वाक्यातील विधानपूरक कोणते? शारदाच्या चांदण्यात गुलमोहर मोहक दिसतो. अरे ह्या गुलमोहरनं, गुलमोहर तर पाठ झालाय बघा आपल्याला. हं? काय विचारलंय? विधानपूरक विचारलंय. बरोबर आहे, बरोबर आहे. सुरज सर शाबास, रोहिणी मॅडम शाबास, वेदाक्षी मॅडम शाबास. मित्रांनो शाबास, सगळ्यांना बरोबर आहे. नुसतं गुलमोहर दिसतो म्हणून चालेल काय? नाही. कसा दिसतो? मोहक दिसतो. हे मोहक, गुलमोहर दिसतो म्हणून चालणार नाही, वाक्याचा अर्थ पूर्ण होणार नाही. मोहक हे विधानपूरक आहे. बरोबर आहे, शाबास मित्रांनो. चला पुढचा बघूया. पुढे दिलेल्या वाक्यातील विधेय विभाग ओळखा. शंकर बापू आपेगावकर, शंकर बापू आपेगावकर शास्त्रीय संगीत गातात. विधेय विभाग ओळखायचा आहे, विधेय विभाग. होय संगीता मॅडम, सा-, शारदाच्या चांदण्यात आज जास्तच आहे.
बरोबर आहे मित्रांनो, शाबास शाबास शाबास, सगळ्यांचं बरोबर आहे मित्रांनो, सगळ्यांचं बरोबर आहे, बरोबर आहे. हे बघा, विधेय विभाग विधेय विचारलंय. विधेय विभाग म्हणजे काय? क्रियापद आणि क्रियापदाबद्दल माहिती सांगणार. क्रियापद काय आहे? गातात. काय गातात? तर शास्त्रीय संगीत गातात, बरोबर, शास्त्रीय संगीत गातात, त्यामुळं शास्त्रीय संगीत गातात हे बरोबर आहे. पर्याय क्रमांक चार बरोबर मित्रांनो. उद्या कोणता टॉपिक आहे? उद्या माऊ मॅडम, उद्या मला वाटतंय वाक्य वाक्यांचे प्रकार असेल, बरोबर, वाक्यांचा प्रकार आहे उद्या, वाक्यांचा प्रकार टॉपिक आहे. चिपळूणकरांची निबंधमाला विचाररत्नांची खाण आहे या वाक्यातील मूळ विधेय कोणते? मूळ विधेय कोणते? विधेय माहीत आहे आपल्याला, विधेय म्हणजेच क्रियापद आहे, आहे हे विधेय, बरोबर, बरोबर आहे, सगळ्यांचं बरोबर मित्रांनो, शाबास, सगळ्यांचं बरोबर आहे, खूप छान, मस्त, धन्यवाद. चला पुढचा बघूया. पुढील वाक्यातील गौण वाक्याचा प्रकार कोणता? महात्माजी म्हणाले की एकी हेच बळ. गौण वाक्याचा प्रकार कोणता विचारले. हे आत्ताच सुरू झालं बघा, वाक्यांचे प्रकार, वाक्यांचे प्रकार आत्ताच सुरू झाले असं वाटायला लागले. ॲक्च्युली हे आत्ता नाही आहे, पुढं आहे, पण हे इथं आत्ता आलंय, चुकून आलंय. एक नंबर चार नंबर, एक नंबर चार नंबर, बर, एक नंबर चार नंबर, वेगवेगळी उत्तरं. ठीक आहे, सांगतो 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 मित्रांनो. हे बघा, गौण वाक्याचा प्रकार विचारलाय. महात्माजी म्हणाले की एकी हेच बळ. हा, आता ह्यामध्ये महात्माजी काय म्हणाले, म्हणण्या काय म्हणाले, एकी हेच बळ म्हणाले, म्हणजे ते म्हणालेत, म्हणणारे महात्माजी, म्हणणारे महात्माजी, आणि म्हणालेलं काय तर एकी हेच बळ, बरोबर. म्हणालेलं काय एकी हेच बळ म्हणजे हे नाम वाक्य झालं. हे काय वाक्य आहे? नाम वाक्य झालं. पर्याय क्रमांक दोन आहे मित्रांनो. मला वाटतंय सगळ्यांचं चुकलंय, सगळ्यांचं चुकलंय ना, ए टू झेड सगळ्यांचं चुकलंय. ठीक आहे मित्रांनो, हे जरा उद्या डोक्याचं दही करणार आहे, <laughs> उद्याची प्रकरण आहे ती, उद्यापासून ते हे सुरू होतंय. हां, नामवाक्य आहे ते. ठीक आहे, चला पुढचं बघूया. हे उद्या पाहिजे तरी सविस्तर सांगतोय. कालचा टोपीवाला पाहुणा भरपूर जेवला या वाक्यातील उद्देश विभाग ओळखा. उद्देश विभाग, उद्देश विभाग सांगा, उद्देश विभाग.
बरोबर विदाक्षी मॅडम, शाबास, बरोबर आहे. उद्दे उद्देश म्हणजेच कोण? कर्ता, बरोबर. अनिकेत सर बरोबर, सुरेश सर बरोबर, बरोबर मित्रांनो, शाबास, सगळ्यांचं बरोबर आहे. जेवला, जेवण्याबद्दल विशेष माहिती सांगितलं. जेवणारा कोण? जेवणारा कोण तर पाहुणा. जेवणारा पाहुणा, मग पाहुणा झाला उद्देश. पाहुण्याबद्दल माहिती सांगितली. कुठला पाहुणा? कालचा टोपीवाला. कालचा टोपीवाला पाहुणा म्हणजे हे सगळं झालं वि उद्देश विभागात. उद्देश आणि उद्देश विस्तार मिळून होतोय उद्देश विभाग. पुढचा बघूया. या वर्षी शेजारच्या शेजारचा पिंटू तमाशातील राजा होणार आहे, या वाक्यातील विधेय विभाग ओळखा. या वर्षी शेजारचा पिंटू तमाशातील राजा होणार आहे, या वाक्यातील विधेय विभाग ओळखा. विधेय विभाग ओळखायचा आहे. बरोबर, बरोबर आहे मित्रांनो, शाबास, बरोबर आहे, बरोबर आहे, सगळ्यांचं बरोबर, सगळ्यांचं बरोबर. हे बघा, होणार आहे, होणार आहे हे या वाक्यातलं आहे क्रियापद. क्रियापद म्हणजेच उद्देश. आणि उद्देशाबद्दल काय काय माहिती सांगितली आहे? कधी होणार आहे तर या वर्षी होणार आहे, या वर्षी. हा, कुठं होणार आहे तर तमाशातील. काय होणार आहे? तमाशातील राजा होणार आहे. आणि होणार आहे हे सगळं कोण आहे? उद्देश विभाग आहे. क्रियापद आणि क्रियापदाबद्दल माहिती सांगणारं सगळं मिळून होणार विधेय विभाग. सुधासाठी कालच विमलने काळा परकर शिवला. सुधासाठी कालच विमलने काळा परकर शिवला या वाक्यातील कर्ता सांगा. कर्ता, या वाक्यातला कर्ता विचारलाय, कर्ता, बरोबर. सुरज सर शाबास, विदाक्षी मॅडम बरोबर आहे, शाबास, बरोबर. वैशाली मॅडम ओके, अनिकेत सर बरोबर, मित्रांनो बरोबर आहे. विमलाबाई, सुरज सर बरोबर. हे बघा, शिवणारी कोण? विमल. शिवणारी कोण? विमल. शिवलातला धातू शिव, शिवणारी कोण? विमल. मग विमल करताय, ठीक आहे, विमल करताय, हम्म बरोबर, शाबास मित्रांनो. पर्याय क्रमांक दोन उत्तर आहे, शाबास. चला पुढचं बघूया. खालील वाक्यातील कर्ता ओळखा. आदिवासी लोक शिक्षणात मागे असतात. आदिवासी लोक शिक्षणात मागे असतात. बघूया कुणाचं बरोबर येतंय. आदिवासी लोक शिक्षणात मागे असतात, बरोबर मित्रांनो, शाबास, सगळ्यांचं बरोबर, खूप छान, खूप छान, बरोबर, सगळ्यांचं बरोबर आहे, शाबास, बरोबर. संगीता मॅडम दोन हजार सहाशे प्रश्न, ओके, दोन हजार सहाशे प्रश्न. अभिनंदन सगळ्यांचं, खूप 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 अभिनंदन सगळ्यांचं. हे बघा, मागे असतात, मागे असणारे कोण? मागे असणारे कोण? मागे असणारे तर आदिवासी लोक. मागे असणारे कोण? आदिवासी लोक. म्हणून आदिवासी लोक हे या वाक्यातलं करताय, बरोबर, शाबास मित्रांनो, सगळ्यांचं अभिनंदन. संगीता मॅडम, आम्ही पण आदिवासीच आहे, आम्ही पण आदिवासीच आहे. अभिनंदन तुमचं पण, कारण तुम्ही इतके चांगला अभ्यास करा लागलाय. ओके, चला पुढचं बघूया. वाल्मिकीने राय रामायण हा ग्रंथ लिहिला. यामधील रामायण या शब्दाचा प्रकार ओळखा. रामायण या शब्दाचा प्रकार ओळखा. वाल्मिकीने रामायण हा ग्रंथ लिहिला. ऋषिकेश राऊत सर अभिनंदन. सगळ्यांचंच अभिनंदन मित्रांनो. दोन हजार सहाशे प्रश्न आपण पूर्ण केले. हां, दोन हजार सहाशे प्रश्न, शाबास. मित्रांनो, जे नवीन असाल, ज्यांना हे सगळे प्रश्न माहीत नसतील, त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनेलला पाठीमागचे सगळे व्हिडिओ, जवळजवळ मला वाटतंय पासष्टभर व्हिडिओ असतील, ते तो सगळे तुम्हाला बघायला मिळतील, बघू शकताय. हं? सुभाष सर, टाईम पण झाला आणि प्रश्न पण झाले, प्रश्न झाले, टाईम ऑलरेडी झालाय, टाईम होऊन बराच वेळ गेलाय. हे बघा, या शब्दाचा प्रकार विचारलाय काय? लिहिला, लिहिणारा, लिहिणारे कोण? वाल्मिकी. लिहिणारे वाल वा वाल्मिकींनी लिहिलेलं काय तर रामायण. लिहिलेलं रामायण, मग रामायण आहे वाक्यातलं कर्म, म्हणून कर्म. माऊ मॅडम, माऊ मॅडम, माझं नाव Sandeep rane असं आहे, Sandeep rane असं आहे, पण लोकांना माहीत नाही, लोकांना सगळ्यांना Rane सरच माहीत आहे. सगळ्यांना Rane सरच माहीत आहे. ठीक आहे, ओके. चला मित्रांनो, धन्यवाद. शब्द झाले, प्रश्न झालेत. आपण नेहमीप्रमाणे नेहमीप्रमाणे शेवटी जाताना शेवटचा समानार्थी शब्द घेतोय आणि कालचा शब्द होता खंदा, बरोबर? खंदा हा कालचा शब्द होता. या कालच्या शब्दाचं उत्तर काय बघूया. बरोबर सूरज सर, शाबास. धैर्यवान, खणकर, ठाम, निर्भय, बरोबर. अनिकेत सर बरोबर. निडर, शूर, ठाम. संगीता मॅडम बरोबर, बरोबर, शाबास मित्रांनो. सूरज सर, तुम्हाला माझं नाव माहीत आहे, ओके, धन्यवाद. ओके, खंदा म्हणजे पाणीदार, साहसी, धाडसी आणि सामर्थ्यवान. बरोबर आहे मित्रांनो, सगळ्यांचं बरोबर आहे, शाबास. चला आजचा प्रश्न बघूया. आजचा प्रश्न आहे मित्रांनो खाष्ट. खाष्ट या शब्दाचं उत्तर सगळ्यांनी कमेंट करा, बघूया कुणाचं बरोबर उत्तर येते. ठीक आहे, खाष्ट. धन्यवाद मित्रांनो. हे बघा, आदिवासी असं म्हटला तुम्ही की मी आदिवासी आहे, तर महाराष्ट्रात जी मूळची आहेत ती सगळेच आदिवासी आहेत, बरोबर. पण आदिवास ह्या शब्दाचा अर्थच म्हणजे आदिवासी, म्हणजे जे मुळापासून सुरुवातीपासून इथं राहतात ते. काही लोक बाहेरनं आलेत नंतर, पण आपण आपलं मन इतकं मोठं आहे की आपण सगळ्यांनाच सामावून घेतलंय. हा महाराष्ट्राची भूमीच अशी आहे, त्यामुळं सगळेच आपण आदिवासी आहोत. पुढं पुढचा धन्यवाद, धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.
ओके, धन्यवाद. माऊ मॅडम धन्यवाद, धन्यवाद. Vaishali Vaishali madam thank you so much. Good night, good night, good night. Vidakshi madam धन्यवाद, जय भीम. अनिकेत सर धन्यवाद. ओके, वंदना मॅडम बरोबर, बरोबर आहे. वंदना मॅडम शाबास. Sachin sir thank you so much, धन्यवाद. Mau madam thank you, nice session, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद माऊ मॅडम. सूरज सर धन्यवाद. अंकिता मॅडम धन्यवाद. माऊ मॅडम ओके बरोबर आहे. Sangeeta madam okay. Vandana madam खरं आहे, खरं आहे, खरं आहे, बरोबर आहे मित्रांनो. प्रियांका पाटील मॅडम उत्तर बरोबर आहे, शाबास. प्रियांका पाटील मॅडम शाबास. सुभाष सर बरोबर आहे, बरोबर. सूरज सर जय भीम जय आदिवासी, बर, जय भीम जय आदिवासी, बर. आता हे एक नवीन सुरू झालं काय, आजपर्यंत ती विदाक्षी मॅडम जय भीम चालू होतं. हां, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भीम, सगळं सगळं झालंय. जय हिंद. मित्रांनो आपण सगळे जय हिंद म्हणतोय तेही चांगलंच आहे. आणि विदाक्षी मॅडम मुळं जय भीम म्हणा लागलोय आपण. <laughs> ठीक आहे. हे बघा, नाही आपण सगळे महाराष्ट्राचे रहिवासी आहोत, त्यामुळं आपण वेगवेगळ्या आपापल्या कास्टनुसार ओळखण्यापेक्षा आपण एक महाराष्ट्रीयन म्हणून आपली ओळख आहे. आपण एक मराठा आहोत. मराठा, महाराष्ट्रात राहणारा प्रत्येकजण मराठा आहे. मराठा माहीत आहे आपल्याला, त्यामुळं आपण सगळे जय हिंदवालेच आहे. ओके, सगळे जय हिंद म्हणायचं किंवा जय महाराष्ट्र म्हटलात तर गुडच, जय महाराष्ट्र म्हटलात तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. प्रत्येकानं कास्ट वाईज जाण्यापेक्षा हे बघा एक लक्षात घ्या, आपण मराठीमध्ये शिकतोय माहीत आहे. मराठीमध्ये मराठी हा शब्द कुठनं आला? मराठी हा शब्द कुठनं आलाय मित्रांनो? मराठी ह्या शब्दाची उत्पत्ती सांगा पटापटा, कुणा कुणाला माहित आहे बघूया मराठी ह्या शब्दाची उत्पत्ती. जय भारत सुरज सर, जय भारत, विषयच मिटला. संगीता मॅडम जय महाराष्ट्र. हे बघा मराठी ह्या शब्दाची उत्पत्ती काय आहे, मराठी हा शब्द कुठून आला माहित आहे का? सांगू सांगून टाकू काय? <laughs> विदाक्षी मॅडम जय दुनिया. बर, सांगून टाकू काय? ओके सांगतो. मराठी हा शब्द मर प्लस हट्ट, मर प्लस हट्ट या कानडी शब्दापासून आलाय. मर प्लस हट्ट या कानडी प्र शब्दापासून आलाय. मर म्हणजे झाड किंवा झाडी, हट्ट मरहट्ट म्हणजे झाडीचा प्रदेश, मरहट्ट म्हणजे झाडीचा प्रदेश. आपण सगळे झाडीच्या प्रदेशात राहणारे होतो, बरोबर. हा मा महाराष्ट्र हा सगळा डोंगर दऱ्यांचा, कडाकपाऱ्यांचा महाराष्ट्र, जंगलांचा महाराष्ट्र. त्यामुळे महाराष्ट्रात राहणारा प्रत्येक माणूस हा मरहट्टा होता. मरहट्टे, जंगलात मरहट्ट भागात जे राहतात ते मरहट्टे, मरहट्ट भागात जे राहतात ते मरहट्टे. मरहट्ट्याचंच पुढं झालं मराठे. मराठे म्हणजेच मराठा. शिवरायांच्या पाठीशी असणारा प्रत्येकजण मराठा आहे. असं म्हणायचं नाही की मराठा ही कोण कास्ट आहे. मराठा ही एक कास्ट नाही, तर ती मराठा महाराष्ट्रात राहणारा प्रत्येकजण मराठाच आहे. शिवरायांच्या पाठीशी मराठे होते, शिवरायांच्या पाठीशी एका कुठल्या कास्टवाले नव्हते. त्यामुळं मित्रांनो लक्षात घ्या, आपण सगळे मराठा आहोत. त्यामुळं सगळेच मराठा आहे. महाराष्ट्रात राहणारा प्रत्येकजण मराठा आहे. हां, लक्षात आलं? माऊ मॅडम, भाषा मराठी हा शब्द जो आहे तो मरा मर मरहट्टे जी भाषा बोलतात ती मरहट्टी. मरहट्ट भाषा बोलतात ती मरहट्टी. लक्षात आलं? त्यामुळं हे सगळं बरोबर आहे. ठीक आहे, ओके मित्रांनो. सरळ अनिकेत सर जय गॅलक्सी, <laughs> म्हणजे सगळी गॅलक्सीच आपली आहे. बरं ठीक आहे मित्रांनो, बास भरपूर झालं, खूप गप्पा झाल्या, बास करूया. उद्या रविवार आहे, त्यामुळं निवांत चाललंय सगळ्यांचं, तर बास करूया मित्रांनो. ओके, बंद करू. धन्यवाद, धन्यवाद मित्रांनो, बंद करतो. धन्यवाद अनिकेत सर, धन्यवाद. Okay bye. Vaishali madam bye. <laughs> Suraj sir जय सर्व कास्ट. बर, बरोबर आहे, बरोबर. संगीता मॅडम बाय, छोटे बडे. बर, हां बरोबर आहे मित्रांनो. माऊ मॅडम धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. ठीक आहे, बंद करू मित्रांनो, बंद करतो. हां चला, ऋषी ऋषिकेश सर बाय, धन्यवाद, शुभरात्री सगळ्यांना. सगळ्यांना पुन्हा एकदा शुभरात्री. बंद करतो मित्रांनो. ओके चला, बंद करू, बाय.